नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. अ, जसं की मागच्या पौर्णिमेपासून आपण बघत आहात की प्रत्येक पौर्णिमेचं जे काही महत्त्व आहे ते महत्त्व आपण पूजनीय भिक्खू संघामार्फत जाणून घेतो आहोत. आणि आजही आपण त्याचसाठी जे पवित्र बोधी वृक्ष आहे त्या बोधी वृक्षाच्या परिसरामध्ये आपण जमलेलो आहोत. या पौर्णिमेचं महत्त्व जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत पूजनीय भिक्खू संघ आहे. तर मी पूजनीय भिक्खू संघाला विनंती करतो की त्यांनी इतिहासामध्ये आजच्या पौर्णिमेचं काय महत्त्व आहे ते सर्वांना सांगायचं आहे.
महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित संपूर्ण उपासक उपासिका, आज या ठिकाणी आपण फाल्गुन बौद्ध महोत्सव या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. प्रत्येक महिन्याच्या येणारी जी पौर्णिमा आहे ती पौर्णिमा आपण मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण नाशिक भिक्खू संघाच्या वतीने व सर्व नाशिकमधील उपासक उपासिका यांच्या वतीने आपण नाशिक महानगरपालिकेने जो तयार केलेला बुद्ध स्मारक आहे या बुद्ध स्मारकाच्या परिसरामध्ये आपण ही प्रत्येक पौर्णिमा मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण साजरी करीत असतो. भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या ज्या अनेक घटना घडलेल्या आहेत त्या संपूर्ण घटना प्रत्येक पौर्णिमेला घडलेल्या आहेत आणि या फाल्गुन पौर्णिमेच्या जे महत्त्व आहे हे आपल्या बौद्ध धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की या फाल्गुन पौर्णिमेला कालुदाई जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून भगवान बुद्धाने कपिलवस्तू नगरीला जाऊन आपल्या स्वघरी त्यांनी भेट दिली आणि त्यानंतर आपण बघतोय की या पौर्णिमेचं जे महत्त्व आहे की राहुल आणि नंद या दोघांचीही दीक्षा याच फाल्गुन पौर्णिमेला झालेली आहे. आणि त्यानंतर महाप्रजापती गौतमी हिने आपल्या हाताने शाल बनवली आणि ती शाल भगवान बुद्धाला दान दिली. तो दिवस म्हणजे आजच्या या फाल्गुन पौर्णिमेचा आहे आणि असं अत्यंत अन्य साधारण महत्त्व या पौर्णिमेला आहे. आणि म्हणून भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या अनेक घटना आहेत त्या संपूर्ण घटना प्रत्येक पौर्णिमेला घडलेल्या आहेत. आणि विशेष आपण या ठिकाणी मागच्या चोवीस ऑक्टोबर रोजी नाशिकमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशोक विजयादशमीच्या निमित्ताने जो आपण श्रीलंकेवरून महाबोधी वृक्ष आपण आणलेला आहे आणि त्या महाबोधी वृक्षाचा आपण इतिहास आपण बघतोय की सम्राट अशोक यांचा मुलगा महेंद्र जेव्हा हे दीक्षित होतात आणि दीक्षित होऊन श्रीलंकेला जातात, त्या ठिकाणी धम्माचा प्रचार प्रसार करतात, परंतु त्या ठिकाणी आपण बघतोय की स्त्रियांना सुद्धा बौद्ध धम्माची आवश्यकता होती, त्यांनाही धम्म समजून घेण्याची गरज होती आणि ही गरज बघता सम्राट अशोकाने आपल्या मुलीला म्हणजे संघमित्राला हिला सुद्धा विनंती केली की त्या ठिकाणी भिक्खुनीचं प्रमाण हे कमी आहे किंवा भिक्खुनीची आवश्यकता आहे की जेणेकरून त्या ठिकाणच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना सुद्धा बौद्ध धर्माची आवश्यकता आहे, त्यांना सुद्धा बौद्ध धर्म समजेल. यासाठी सम्राट अशोकाने आपल्या एकुलत्या एक मुलीला सुद्धा विनंती केली की आणि तिलाही भिक्खुनी बनवलं आणि श्रीलंका देशामध्ये पाठवलं. आणि जेव्हा ती भिक्खुनी झाली आणि श्रीलंका देशामध्ये जाण्यासाठी ती तयार झाली, तिने सर्वप्रथम की ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली आहे, की ज्या बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली आहे त्या बोधिवृक्षाची फांदी घेऊन ती श्रीलंकेला ती गेली आणि अनुराधापूर या ठिकाणी त्या बोधिवृक्षाची स्थापना झालेली आहे. आणि त्याच बोधिवृक्षाची फांदी म्हणजे आज जवळपास ते बोधिवृक्ष तेवीसशे वर्षापूर्वीचं बोधिवृक्ष आहे आणि त्याच बोधिवृक्षाची फांदी आपण नाशिकमध्ये नाशिक भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी आपण ती आणलेली आहे. आणि त्याच बोधिवृक्षाची आपण नियमित आपण प्रत्येक पौर्णिमेला आपण त्याची महाबोधिवृक्ष पूजा आपण करीत असतो. आणि अशा महत्त्वाच्या सर्व बाबी आपण प्रत्येक पौर्णिमेला भिक्खू संघाच्या वतीने त्याचप्रमाणे उपासक उपासिकांच्या वतीने आपण मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण प्रत्येक पौर्णिमा आपण साजरी करीत असतो. माननीय संतोष भाऊ आंबोरे हे गेल्या मागच्या पौर्णिमेपासून हा अत्यंत चांगला असा हा उपक्रम ते साजरा करीत आहेत आणि प्रत्येक पौर्णिमेची माहिती ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आणि म्हणून ते आपल्या या व्हिडिओच्या द्वारे लोकांना प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व कळावं आणि या परिसरातील आपण ज्या अनेक आपण ज्या महत्त्वाच्या ज्या ॲक्टिव्हिटीज करतो, जे काही आपण उपक्रम राबवतो ते सुद्धा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत, सर्व उपासक उपासकांपर्यंत पोहोचावेत हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. त्यांच्याही प्रती या ठिकाणी मंगलमैत्री आणि सर्व उपासक उपासिका यांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.